गुरुवर्य के टी पाटील सर, आदर्शाचा आधारवड. गुरुवर्य के टी पाटील सरांचा जन्म पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील खानापूर कुंडल या गावी दिनांक अकरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी झाला. शालेय शिक्षण कुंडल या ठिकाणी झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण शिक्षणाची आस असल्याने घरची बेताची परिस्थिती असून सुद्धा विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात पूर्ण केले. आपले उच्च शिक्षण पूर्ण करून पोलीस दलातील नोकरी कुटुंबातील थोड्या मोठ्यांच्या नकारामुळे करू शकले नाहीत. पण नियतीला काहीतरी बप्पांकडून वेगळे लिहून घ्यायचे होते की काय? बप्पांनी पुढे आपली मायभूमी चिंचणी अंबक येथे शाळा सुरू केली. पण बप्पांच्या कडक शिस्तीमुळे आणि गावातील राजकारणामुळे त्यांना ती शाळा सोडावी लागली. बप्पांनी पुढे आपली मायभूमी चिंचणी अंबक सोडून प्रगत अशा पश्चिम महाराष्ट्रातून मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त, अवर्षणग्रस्त, मागासलेल्या अशा भूमीस कर्मभूमी म्हणून निवडले. वाट काट्याकुट्याची होती, खडतर होती, पण अशा अडचणीला थारा देणारे बप्पा नव्हते. मराठवाड्यात शिक्षणाविषयी लोकांची असणारी उदासीनता, इथे असणारे दारिद्र्य, गरिबी याने त्यांचे संवेदनशील मन हेलावले. गौडगाव व येरमाळा या ठिकाणी नोकरी करीत असताना बालाघाट पर्वतरांगाने नटलेल्या उस्मानाबाद शहरात स्वतः शिक्षक म्हणून व शिक्षक सहकाऱ्यांना सोबत घेऊन शाळेची मुहूर्तमेढ रोवली. बप्पांनी शाळा सुरू कशी केली हे त्यांच्याद्वारे जाणून घेऊया.
मला <clears throat> त्याच्याबद्दल थोडं प्रा पार्श्वभूमी सांगावी लागेल. या दृष्टीनं एकोणीसशे बासष्टला ज्यावेळेला मी शाळा सुरू केली त्यावेळेला आमच्या इथं येताना आम्ही सहा लोकांबरोबर मी एका शाळेतून सर्वांनी आम्ही राजीनामे देऊन इथं या याच्या बासष्टला शाळा काढली. त्यावेळेला अडचणी अशा की इथं बऱ्याचशा शाळा निघून गेल्या आणि काढायचा प्रयत्न केला मोठमोठ्या लोकांनी, परंतु त्यातले पक सक्सेसफुल काही झाले नाही. आणि सर्व लोकांचं म्हणणंही असंच होतं की ही पोरं आता काय एवढं काय करणार आहेत, काय बासष्टची गोष्ट आहे. त्यावेळेला सर्व बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले आणि हे काय करणार आहेत, परंतु आल्याबरोबर आम्ही दुसरं काही बघी बघितलं नाही, इथली परिस्थिती बघितली आणि आपल्या कामाला सुरुवात केली. आम्ही इथं आल्यानंतर प्रथम प्रथम तर प्रश्न असा केला की आमची शाळा सुरू होणार कशी, परंतु सर्व पालकांना वगैरे भेटून मी सांगितलं तुम्ही परत प्रयत्न करा, सांगा, पाठवून द्या मुलं आणि एक वर्षानंतर तुम्ही पहा. आणि मग बऱ्याचशा लोकांनी माझं ऐकलंही त्यावेळेला. मी जरी त्यावेळेला म्हणजे माझं वय तीस बत्तीस वर्ष असं वर्षाचं असलं तरी त्यावेळेला लोकांनी ऐकलं आणि का शाळेला सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर परिस्थिती अशी की मुलं काही यायची तयारी नाही.
मग मी आम्ही काय केलं, प्रत्येक शाळेत जाऊन तिथले नापास झालेले मुलं जी आहेत ना त्यांचे दाखले घेतले आणि आम्ही आमच्या पहिल्या म्हणजे पाचवी चौथी म्हणजे पाचवी सहावी सातवी या तीन वर्ग, सहा पाचवी सहावी सातवी आठवी असे तीन चार वर्ग आम्ही काढलेले होते आणि त्याच्याप्रमाणे आम्ही कामाला सुरुवात केली. आणि पो मुलं जी सुद्धा म्हणजे नापास झालेली मुलंसुद्धा चांगली चांगली झाली. तर आता परगावचे पालक, परगावच्या पालकांना पंचायत. मग मग आम्ही तीन वर्ष मी स्वतः सायकल बारकी घेऊन, एक सायकल घेऊन माझ्या जोडीला एक शिक्षक घेऊन या भोवतालची जी पाच गावं आहेत, चार पाच गावं, त्या प्रत्येक गावात जायचं, त्यांच्या पालकांना मुलांना सांगायचं तुम्ही बघा पहिलं वर्ष झाले, दुसऱ्या वर्षी तुम्ही तुमची मुलं आमच्याकडे पाठवा. त्याप्रमाणे सर सुरुवात झाली आणि व्यवस्थित तऱ्हेनं शाळा सुरू झाली. शाळेमध्ये त्या अभ्यासक्रम जो आहे तो त्यांच्यापेक्षा आमचा कधीही चांगला सरस ठरला. आणि पुढं पुढं तर सातवीच्या परीक्षेमध्ये आमची सर्वच मुलं पास झाली आणि त्यांची बरीचशी पोरं सर्व शाळांतून नापास झालेली दिसली आणि लोकांना एक कल्पना आली. याप्रमाणे आमची सुरुवात झाली. इंग्रजीत एक म्हण आहे, headmaster is the pivot around which the school revolves. तर परिस्थिती अशी आहे की हेडमास्तर रात्रंदिवस जर कष्ट करीत असेल तर कुठलीही शाळा यशस्वी झाल्याशिवाय राहू शकत नाही.
इवलसं रोप या मातीत रुजवण्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत, जिद्द, त्याग, चिकाटी, सहकाऱ्यांची असणारी खंबीर साथ यांच्या जोरावर उगवला ज्ञान रवी उजळल्या दाही दिशा या आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या बोधवाक्याप्रमाणे ज्ञानाच्या सूर्याने अज्ञानरूपी अंधार दूर करण्याचा भगीरथ प्रयत्न त्यांनी हाती घेतला. या ज्ञानसूर्याने, या भगीरथाने मराठवाड्यातील शिक्षणासारख्या मागासलेल्या भूमीत ज्ञानाची गंगा अवतरली. सरस्वतीच्या पुत्राने आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून नूतन विद्या मंदिर ही शाळा उस्मानाबाद शहरातील मारवाडी गल्लीतील तावस्कर वाड्यात अवघ्या चार विद्यार्थ्यांना घेऊन उभी केली. अर्जुन पुरस्काराने सन्मानित असलेली सारिका काळे याच प्रशालेची विद्यार्थिनी. छत्रपती पुरस्कार, राष्ट्रीय व राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मानित शिक्षक याच प्रशालेत अध्यापनाचे कार्य करीत आहेत. बप्पांच्या विचारांचा व कार्याचा वारसा पुढे संस्थाध्यक्ष श्री सुधीर केशवराव पाटील चालवत आहेत.
आमुचे के. टी. पाटील स्थान तयाचे असे ऋणी. आदर्शाचा आदर्शच ते कर्मयोगी हा खरोखरी, असे आमुचे के टी पाटील. गावी थोरवी अभिमानाने असे सरांचे कार्य असे. आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ केली निर्मिती मनी ठसे. सिमेंट पोती वाहक बनूनी गवंड्यासोबत काम करी. आदर्शाचा आदर्शच ते कर्मयोगी हा खरोखरी, असे आमुचे के टी पाटील. चिंचणी अंबक गावतयानी जनसेवेस्तव वर्जियले. सहकारी गणगोत मानुनी कार्यतयानी आरंभिले. पाहता पाहता शिक्षण शाखा वटवृक्षापरी विस्तारली. आदर्शाचा आदर्शच ते कर्मयोगी हा खरोखरी, असे आमुचे के टी पाटील. नवती जागा नवता पैसा तरी घेतला एकच ध्यास. मिळो देणगी अथवा दाता दिसले नाहीत कधी उदास. स्वतःचा नच विचार केला इतरांसाठी कष्ट करी. आदर्शाचा आदर्शच ते कर्मयोगी हा खरोखरी, असे आमुचे के टी पाटील. उत्तम शिक्षक कुशल प्रशासक शिस्त ही करवी असे जरी. खेळाडू सह क्रीडांगणावर दिल्या आरोळ्या हर्षभरी. शिक्षणप्रेमी निस्पृह त्यागी सामान्याचा कैवारी. आदर्शाचा आदर्शच ते कर्मयोगी हा खरोखरी. असे आमुचे के टी पाटील. धोती टोपी साधी राहणी, विचार त्यांचे धरू शिरी. पाहुनी वैभव देती धन्यता, पालक अथवा अधिकारी. संगीतातली आवड भारी, गीतमंच तव साकारी. आदर्शाचा आदर्शच ते कर्मयोगी हा खरोखरी. असे आमुचे के टी पाटील. लाभो आत्म्याला तव शांती, अढळ स्थान स्वर्गात मिळो. तुम्हीच आमुचे विठ्ठल बप्पा, विनम्र आम्ही वारकरी. पिढ्यांना दिशा दाखवी, चरित्र तुमचे खरोखरी. आदर्शाचा आदर्शच ते कर्मयोगी हा खरोखरी. असे आमुचे के टी पाटील, असे आमुचे के टी पाटील, असे आमुचे के टी पाटील.
मी गाडे फुलचंद निमराज या भोसले हायस्कूलमध्ये या शाळेचा मी विद्यार्थी होतो. माझं परिस्थितीच नव्हती की मी एवढं म्हणजे ग्रॅज्युएटपर्यंत शिक्षण घेईन म्हणून. मी आठवीला या शाळेत प्रवेश घेतला. माझी जेवणाची सोय होत नसल्यामुळं मी दोन दोन दिवस उपाशी राहत होतो. के टी पाटील सर बप्पा यांनी मला पी पी पाटील म्हणून सी I D होते, त्यांनी माझी दोन टाईम जेवणाची व्यवस्था केली. परंतु सेकंड इयर आणि थर्ड इयरचं सोय इथं नसल्यामुळं मला बप्पानी उमारग्याला उमारग्याचं जे कॉलेज आहे ना, छत्रपती शिवाजी महाविद्यालय, या कॉलेजमध्ये मला स्वतः बरोबर घेऊन गेले आणि मला तिथं ॲडमिशन दिलं. तर माझी तिथं सोय वसतिगृह आणि बोर्डिंगमध्ये फ्री करायला लावली, कारण माझी परिस्थिती नव्हती शिक्षण घेण्यासारखी. बप्पानी स्वतःच्या मुलाला कधी माया केली नसेल, त्यांनी सांभाळलं नसेल, पण मला त्यांनी खूप माया दिली. त्यांच्यामुळंच मी, माझी परिस्थितीच नव्हती शिकण्यासारखी.